पुन्हा दोन्ही हाताची मुद्रा, नमस्कार मुद्रा करायची आहे आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे. ज्यांची नाडी बघा एकदा चेक करून घ्या, जसं मॅम म्हणतात आपली कोणती नाडी चालू आहे त्याप्रमाणे आपण चंद्र नाडीला ऍक्टिव्हेट करून घेऊया. एक 5 ते 6 श्वासामध्ये ही ऍक्टिव्हेट होईल. त्यानंतर नमस्कार मुद्रा करून दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे आहेत. साधारण एक 10 ते 11 वेळा तरी हात चोळावे लागतात ज्यांना एनर्जी फ्लो जाणवत नाही त्यांच्यासाठी. आणि सावकाश दोन्ही हात आपल्या मुलाधार चक्रावर घेऊन यायचे आहेत. शरीराचा मूळ आधार आपलं मुलाधार चक्र, त्याची आदिदेवता गणपती बाप्पा, लाल रंगाचं हे चक्र आपल्या माकड हाडाच्या शेवटच्या टोकावरती गोलाकार फिरत आहे. गणपती बाप्पांना डोकं टेकून नमस्कार करा. आपल्या कमरेखालचा संपूर्ण भाग हा मुलाधार चक्राच्या आधिपत्याखाली येतो. आपले दोन्ही कमरेखालचे जे काही अवयव आहेत, हाडं आहेत, त्या सगळ्यांना मजबूती मिळते, रक्तधातूची वाढ होते आणि लम या बीजमंत्राने हे चक्र सक्षम केले जाते. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि लमचा उच्चार करायचा आहे. श्वास हा पूर्ण घ्यायचा आहे आणि पूर्ण सोडायचा आहे. लम लम लम. आपल्या कमरेखालचा प्रत्येक भाग हा सक्षम होत आहे. आपल्या हाडांना बळकटी मिळत आहे. आपल्या हाडांच्या रिलेटेड जर काही इश्यूज असतील, आपल्याला ऑस्टिओपोरोसिस असेल, आर्थरायटिस असेल, तर लमच्या सक्षमीकरणामुळे हे सगळे दूर होतात. आपला आत्मविश्वास वाढतो. आपल्याला जर वाईट स्वप्न पडत असतील, एक प्रकारची मानसिक भीती जाणवत असेल, तर लमला सक्षम केल्याने आपले हे सगळे दोष दूर होणार आहेत. दीर्घ श्वास घ्या आणि लमचा उच्चार करा. लम.
लम. पृथ्वी तत्वाचं कारक आपलं हे मूलाधार चक्र सक्षम होत आहे. आपल्या चक्राद्वारे संपूर्ण अवयवांना, कमरेखालच्या सगळ्या अवयवांना, हाडांना बळकटी मिळत आहे. हाडांमधलं कॅल्शियमचं प्रमाण अतिशय व्यवस्थित आहे. रक्तधातूची वाढ अगदी व्यवस्थित होत आहे. शरीराच्या प्रत्येक अवयवांमध्ये असलेल्या हाडांमधली घनता अतिशय व्यवस्थित आहे. या मूलाधार चक्राचे खूप खूप आभार. या सगळ्या अवयवांचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर घेऊन या. स्वाधिष्ठान चक्र जलतत्वाचं कारक हे चक्र. याचे अधिदेवता ब्रह्माजी यांना डोकं टेकवून नमस्कार करा. आपल्या शरीराचा 70% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे आणि या पाण्याची पूर्तता आपल्या पवित्र नद्यांद्वारे होते, म्हणून या नद्यांचे आभार माना, या जलतत्वाचे आभार माना. त्याच्यामुळे आपलं शरीर शुद्धीकरणाचं काम अतिशय व्यवस्थित चालू आहे. स्वाधिष्ठान चक्राच्या आधिपत्याखाली असलेले आपले अवयव, आपले जननेंद्रिय, आपल्या किडन्या, आपलं लिव्हर, आपलं युट्रस, आपल्या ओव्हरीज, या सगळ्यांचं काम अतिशय व्यवस्थित चालू आहे. स्वाधिष्ठान चक्र सक्षम झाल्याने आपल्या क्रिएटिव्हिटी वाढते, आपल्या ज्ञानात भर पडते, नवीन नवीन गोष्टी करायची आपल्याला इच्छा होते. दीर्घ श्वास घ्या आणि वम रूपी ऊर्जेने आपलं स्वाधिष्ठान चक्र सक्षम करा. वम. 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 ज्याप्रमाणे नदीचा शांत शीतल फ्लो असतो, त्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जेवढे तरल पदार्थ आहेत त्या सगळ्यांचा फ्लो अतिशय सुरळीत एकसारखा होत आहे. सगळ्या ग्रंथींमधनं हार्मोन्सचं सिक्रेशन अतिशय बॅलन्स होत आहे. रक्ताचा प्रवाह, रक्तावरील दाब अतिशय सगळीकडे नियंत्रित आहे. सर्व शरीरामध्ये पाण्याचं आणि वायूचं प्रमाण अतिशय व्यवस्थित आहे. सगळ्यांवर नियंत्रण चालू आहे. आपलं चक्र सक्षम होत आहे.
वम रूपी ऊर्जेने दीर्घ श्वास घ्या आणि सगळ्या अवयवांचे आभार माना. जे अवयव शरीर शुद्धीकरणासाठी कार्यरत आहे त्या सगळ्या अवयवांचे खूप खूप आभार. दीर्घ श्वास घ्या आणि वमचा उच्चार करा. वम. वम. आपलं स्वाधिष्ठान चक्र सक्षम होत आहे. केशरी रंगाचं स्वाधिष्ठान चक्र गोलाकार फिरत आहे. वैश्विक ऊर्जा भरभरून आपल्या चक्रांमध्ये शिरत आहे आणि सर्व चक्रांना सक्षम करत आहे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर घेऊन या. नाभीच्या चार बोटेवरती आपलं मणिपूर चक्र, अग्नितत्वाचं कारक आपलं मणिपूर चक्र सूर्य देवतांच्या आधिपत्याखाली त्यांच्या ऊर्जेने चालतं. इथे अन्न पचनाची क्रिया चालते. श्री विष्णू आणि माता लक्ष्मींचे आशीर्वाद या चक्रावर असल्यामुळे आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. धन, धान्य, संपत्ती हे चक्र मजबूत झाल्याने भरभराट वाढते. आपल्या शरीरामध्ये ताकद वाढते, अन्न पचन सुरळीत चालतं. दीर्घ श्वास घ्या आणि या सगळ्या अवयवांचे आभार माना जे जन्मल्यापासून आतापर्यंत आपली साथ देत आहेत आणि अविरत काम करत आहेत. या सगळ्या अवयवांचे खूप खूप आभार. दीर्घ श्वास घ्या आणि रमचा उच्चार करा. रम. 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 हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या. आपल्या ध्वनी लहरींकडे लक्ष द्या. आपण बीज मंत्राचा उच्चार करताना ज्या लहरी निर्माण होत आहेत त्या लहरी आपल्या चक्रावरती पोचत आहेत. सूर्यदेवतांसारख्या या लहरी तेजस्वी आहेत आणि अन्न पचनाचं काम अतिशय सुरळीत चालू आहे. दीर्घ श्वास घ्या आणि रमचा उच्चार करा. रम.
रम. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर घेऊन या. शिवतत्वाच्या आधिपत्याखाली असलेलं आपलं अनाहत चक्र, हृदयाच्या मधोमध शिवलिंगाला बघा. वायुतत्वाचं कारक आपलं हे अनाहत चक्र हनुमानजींच्या आधिपत्याखाली काम करते, म्हणून हनुमानजींना डोकं टेकून नमस्कार करा. या आधिपत्याखाली असलेले आपले दोन अवयव, आपलं हृदय आणि आपले दोन्ही फुफ्फुस, त्यांचं कार्य अविरत चालू आहे. रक्तशुद्धीकरणाचं काम, रक्तदाबाचं नियंत्रण, फुफ्फुसाद्वारे श्वसनाचं नियंत्रण, शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा पुरवण्याचं काम, वायू शुद्धीकरणाचं काम अतिशय व्यवस्थित फुफ्फुसांद्वारे चालू आहे. या आपल्या अवयवांचे आभार व्यक्त करा आणि हिरव्या रंगाचं गोलाकार फिरत असलेल्या या अनाहत चक्राला यम रूपी ऊर्जेने सक्षम करा. दीर्घ श्वास घ्या आणि यमचा उच्चार करा. यम. यम. आपल्या अनाहत चक्राचा संबंध आपल्या मनाशी सुद्धा आहे, आपल्या भावनांशी सुद्धा आहे. या भावनांचा फ्लो आपल्या स्वाधिष्ठान चक्राद्वारे नियंत्रित केला जातो. रक्तावरचा दाब सुद्धा स्वाधिष्ठान चक्राच्या द्वारे नियंत्रित केला जातो. अनाहत चक्राला सक्षम करून हृदयाला ताकद द्यायचं काम, त्याच्या कार्याची गती व्यवस्थित चालण्याचं काम, मनावर नियंत्रण ठेवण्याचं काम आपलं अतिशय व्यवस्थित चालू आहे. या अनाहत चक्राचे खूप खूप आभार, या वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार. दीर्घ श्वास घ्या आणि यमचा पुन्हा उच्चार करा. यम. यम.
सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर घेऊन या. आकाश तत्वाचं निळ्या रंगाचं आपलं विशुद्ध चक्र, त्याच्या मधोमध सरस्वती देवी विराजमान आहेत. मनावर नियंत्रण करणे, घशा रिलेटेड आपल्या व्याधी दुरुस्त करणे, ठीक करणे, तसंच आपल्या वाणीला प्रभावी करणे, प्रतिभावंत करणे, हे सर्व काही विशुद्ध चक्राच्या आधिपत्याखाली कार्य चालते. दीर्घ श्वास घ्या आणि हमचा उच्चार करा. हम. हम. दोन्ही हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या. हमचे कंपन जे निर्माण होत आहेत भ्रामरी प्राणायाम सारखे, त्याच्यावर लक्ष द्या. चित्तात एकाग्रता वाढवा. हमचा उच्चार करा. हम. हम. आकाशाप्रमाणे उन्नत आपले विचार, आपल्या ज्ञानाची वाढ होत आहे, आपली बुद्धिमत्ता वाढत आहे. या विशुद्ध चक्राचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञा चक्रावर घेऊन या. आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये आज्ञाचक्र आहे, ज्याला आपण थर्ड I म्हणतो. हे आपल्या गुरूंचं स्थान आहे. आत्तापर्यंत आयुष्यामध्ये आपल्याला जे जे गुरु येऊन गेले, आपल्याला चांगल्या गोष्टी दाखवून गेले, आपलं बोट धरून आपल्याला ज्ञानाच्या मार्गावर घेऊन गेले, त्या सर्व गुरूंना डोकं टेकून नमस्कार.
दोन्ही भुवयांच्या मध्ये असलेलं आपलं आज्ञाचक्र हे ऍक्टिव्हेट होणं खूप जरुरीचं असतं. तेव्हा आपली आध्यात्मिक प्रगती होते आणि हे ऍक्टिव्हेट करण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती लक्ष केंद्रित करावं लागतं. दोन्ही भुवयांच्या मध्ये बघण्याचा प्रयत्न करा. दोन्ही बुबुळं वरच्या बाजूला थोडीशी खेचून घ्या, हनवटी थोडी वर करा आणि ओमचा उच्चार करा. श्वास पूर्ण होऊस तोपर्यंत ओमचा उच्चार ठेवा. सगळ्या गुरूंचे आभार माना. दीर्घ श्वास घ्या आणि ओमचा उच्चार करा. ओम. दीर्घ श्वास घ्या आणि श्वासावर लक्ष द्या आणि आज्ञाचक्राला बघण्याचा प्रयत्न करा. दोन्ही भुवयांच्या मध्ये आपल्याला लाल रंगाचा प्रकाश दिसत आहे. हळूहळू त्या प्रकाशात जायचा प्रयत्न करा. आपण स्वतः म्हणजे आपला आत्मा, आतून स्वतःला बघा आणि हळूहळू त्या प्रकाशाच्या दिशेने खोल बघायचा प्रयत्न करा. अजून ब्राईट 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 प्रकाश डोळ्यासमोर येत आहे आणि आपण त्या प्रकाशातून पुढे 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 जात आहोत. तुमचं आज्ञाचक्र ऍक्टिव्हेट होत आहे. सगळ्यांनी फोकस करा, लक्ष देऊन पुन्हा ओमचा उच्चार करा. दीर्घ श्वास घ्या. ओम.
भुवयांच्या मध्ये टिंगलिंग होत आहे, हलका हलकं मुंग्या आल्यासारखं होत असेल म्हणजे आपलं आज्ञाचक्र ऍक्टिव्हेट होत आहे. दीर्घ श्वास घ्या आणि त्याच्यावरच लक्ष केंद्रित करा. आपल्या डोळ्याचे, कानांचे आभार व्यक्त करा, गुरूंचे आभार व्यक्त करा. सावकाश दोन्ही हात सहस्रार चक्रावर घेऊन या. परमात्म्याचं द्वार आपलं सहस्रार चक्र. आपण म्हणजे आपला आत्मा आणि परमात्मा या दोघांमध्ये मिलन व्हायचं, या दोघांचं एकरूपीकरण या द्वाराने होते. आत्मा हा परमात्म्यामध्ये विलीन होऊन आपण ज्ञानाच्या मार्गावर पुढे जातो, अध्यात्माच्या मार्गावर आपण वर वर जातो. हेच ते द्वार. या द्वाराचे आभार व्यक्त करा. वैश्विक शक्तीला आवाहन करून आपण याच द्वारातून आतमध्ये येऊन सर्व चक्रांना ऊर्जा देण्यासाठी आवाहन करतो. ती वैश्विक ऊर्जा याच द्वारातनं प्रवेश करत आहे आणि मणक्यावर आपल्या सर्व पाठीच्या कण्यांवर असलेल्या इडा पिंगळा सुषुम्ना नाड्यांवरती असलेल्या सातही चक्रांना सक्षम करत आहे. प्रत्येक चक्राला बघा. मूलाधार चक्र सक्षम झालंय, स्वाधिष्ठान चक्र सक्षम झालेलं आहे, मणिपूर चक्र सक्षम झालेलं आहे, अनाहत चक्र सक्षम झालेलं आहे, विशुद्ध चक्र सक्षम झालंय, आज्ञा चक्र सक्षम झालंय, सहस्रार चक्र सक्षम होत आहे. टाळूच्या मधोमध लक्ष केंद्रित करा. वैश्विक शक्तीचा प्रवेश झालेला आहे. दीर्घ श्वास घ्या आणि अ म चा उच्चार करा. जांभळ्या रंगाचं सहस्रार चक्र गोलाकार फिरत आहे आणि विजेप्रमाणे ब्रह्मांडीय ऊर्जा सळसळत आपल्या पूर्ण पाठीच्या कण्यांवर स्थित चक्रांमध्ये जात आहे. अनुभवा, पाठीच्या कण्याला व्हायब्रेशन जाणवत आहे, तिकडे लक्ष द्या. दीर्घ श्वास घ्या, टाळूवर लक्ष केंद्रित करा, ओमचा उच्चार करा.
सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा, एक टाळूवर आणि एक मागच्या छोट्या मेंदूवर, असे दोन हात ठेवा. दोन्ही हातात ना व्हायब्रेशन आतपर्यंत मेंदूपर्यंत पोचत आहेत, तिकडे लक्ष द्या. आपल्या दोन्ही मेंदूंचं काम अतिशय व्यवस्थित चालू आहे. सर्व शरीरावरच्या प्रत्येक अवयवांवरचं नियंत्रण अगदी व्यवस्थित मेंदूद्वारे केले जात आहे. मेंदूंमधून सर्व रसायनांचं सिक्रेशन अतिशय योग्य प्रमाणात होत आहे. आपले दोन्ही मेंदू सतत कार्यरत आहेत, आपले योग्य मार्गदर्शन करत आहे. सर्व शरीराच्या अवयवांचं काम अतिशय सुरळीत करत आहे. या मेंदूंचे खूप खूप आभार, या सहस्त्रार चक्राचे खूप खूप आभार. दीर्घ श्वास घ्या आणि ओमचा उच्चार करा. शांत बसा. ध्यान मुद्रेमध्ये जावा. आज्ञाचक्रात आतमध्ये हळूहळू हळू शरीरात प्रवेश करून आपल्या अंतर्मनाचा आढावा घ्या. एक मिनिट सगळेजण शांत बसा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. संत आपोआप श्वासोश्वास चालू राहू द्या. शरीराच्या प्रत्येक अवयवाचे आभार, प्रत्येक चक्राचे आभार, प्रत्येक श्वासाचे आभार, या प्राणाचे आभार.
सावकाश दोन्ही हात समोर घेऊन या. सहस्रार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. या पवित्र मनुष्य देहाला नमस्कार करा. अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. परत वरपासून खालपर्यंत हात घेऊन या. या पवित्र मनुष्य देहाला ओम स्वस्तिक त्रिशूल मध्ये सुरक्षित बघा. अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. परत वरपासून खालपर्यंत हात घेऊन या. या पवित्र मनुष्य देहाला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या शुभ्र प्रकाशामध्ये आपण ध्यानस्थ बसलेलो आहोत, सुरक्षित बसलेलो आहोत. अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. मीच ब्रह्म आहे, मीच तो परमतत्व आहे, मीच युनिवर्स आहे. सर्व देवतांचे आभार, सर्व शक्तींचे आभार, सर्व गुरूंचे आभार, सर्व मनुष्य प्राण्यांचे आभार, सगळ्या आध्यात्मिक गुरूंचे आभार. आपला पाण्याचा ग्लास सावकाश समोर.